वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. भाजपाकडून शिर्डी लोकसभेसाठी इच्छुक असलेले भाजप प्रदेश प्रवक्ता नितीन दिनकर यांना उमेदवारी मिळावी म्हणून भाजपाचे कार्यकर्ते हे शेवटपर्यंत आग्रही होते. परंतु शिर्डीची जागा महायुतीच्या शिवसेना घटक पक्षाला गेल्यानं भाजपाचे कार्यकर्ते शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या उमेदवारीत प्रचंड नाराज होते. ही जागा भाजपाला मिळून नितीन दिनकर यांना उमेदवारी देण्यात यावी यासाठी संपूर्ण नगर जिल्ह्यातील भाजपा आग्रही होती. परंतु नितीन दिनकर यांनी ही जागा महायुतीच्या घटक पक्ष म्हणजे शिवसेनेला गेल्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विनंतीला मान देऊन उमेदवारी अर्ज न भरता महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांना मोदींना तिसऱ्यांदी पंतप्रधान करण्यासाठी निवडून आणण्यासाठी आज श्रीरामपूर शहरामध्ये भव्य अशी प्रचार रॅली भाजपाचे तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पठारे, भाजपाचे प्रदेश प्रवक्ते नितीन दिनकर, सिद्धार्थ मुरकुटे, भैया भिसे, अभिजित लिपटे, बंडूकुमार शिंदे यांच्यासह असंख्य भाजप कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे आता नितीन दिनकर यांची नाराजी दूर झाली आहे. नितीन दिनकर हे भाजपाकडून श्रीरामपूर विधानसभा निवडणूक लढवणार हे निश्चित झालं आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.